नमस्कार. ठाकरे- पवार इज बॅक, आता बंडखोर काय करणार? विधानसभेपूर्वी राज्यात मोठ्या घडामोडी घडणार. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. लोकसभा निवडणुकीचे एक्झिट पोल आले आहेत. या एक्झिट पोलनुसार भाजपाच्या नेतृत्वातील एनडीए पुन्हा एकदा सत्तेत येणार असल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळे एनडीएला रोखण्याचं इंडिया आघाडीचं स्वप्न भंगताना दिसत आहे. महाराष्ट्रात मात्र काहीसा वेगळा निकाल लागताना दिसत आहे. महाराष्ट्रात महाविकास आघाडीला मोठं यश मिळताना दिसत आहे, तर महायुतीच्या तुलनेने कमी जागा मिळताना दिसत आहेत. महायुतीत फक्त भाजपाची कामगिरी चांगली झालेली दिसत आहे, तर महाविकास आघाडी ठाकरे गट, sharad pawar गटाची कामगिरी चांगली झालेली दिसत आहे. पक्ष फुटल्यानंतर आणि पक्ष हातातून गेल्यानंतरही नव्या चिन्हावर लढून sharad pawar आणि uddhav thackeray यांनी मोठं यश मिळवल्याने दोन्ही पक्षातून बंड करून गेलेल्यांचे धाबे चांगले दणाणले आहेत. एक्झिट पोलच्या अंदाजानुसार महाराष्ट्रात महायुतीला फक्त 22 जागा मिळताना दिसत आहेत, तर महाविकास आघाडीला 25 जागा मिळताना दिसत आहेत. म्हणजे 22 जागाचं नुकसान होताना दिसत आहे. राज्यात भाजप हा सर्वात मोठा पक्ष ठरणार आहे. भाजपाला सर्वाधिक 18 जागा मिळताना दिसत आहेत, तर शिंदे गटाला 4 जागा मिळताना दिसत आहेत. अजितदादा गटाला मात्र एकही जागा मिळणार नसल्याचं या एक्झिट पोलमधून वर्तवण्यात येत आहे. महाराष्ट्रात भाजपाचे 22 खासदार होते, त्याचवेळी त्यांचे 4 खासदार पडताना दिसत आहेत. भाजपाला 4 जागेचं नुकसान होताना दिसत आहेत, तर शिंदे गटाचे 13 खासदार होते, पण त्यापैकी 4 खासदारच निवडून येताना दिसत आहेत. म्हणजेच शिंदे गटाला 9 जागेचे नुकसान होताना दिसत आहे. तर दुसरीकडे अजितदादाकडे एक खासदार होता, तोही या निवडणुकीत पराभूत होत असल्याचा एक्झिट पोल सांगत आहेत. महाविकास आघाडीत मात्र यंदा जल्लोषाचं वातावरण आहे. महाविकास आघाडीत ठाकरे गटाला 14 जागा मिळताना दिसत आहेत, तर sharad pawar गटाला 6 आणि काँग्रेसला 5 जागा मिळताना दिसत आहेत. uddhav thackeray यांच्याकडे फक्त 5 खासदार होते, मात्र आता हा आकडा 14 वर जाताना दिसत आहे. म्हणजे uddhav thackeray यांना या निवडणुकीत 9 जागाचा फायदा होताना दिसत आहे. तर sharad pawar यांच्याकडे 3 खासदार होते, त्यांच्या खासदाराची संख्या 6 वर जाताना दिसत आहे. म्हणजे sharad pawar यांना 3 जागाचा फायदा होताना दिसत आहे. काँग्रेसचा राज्यात एकच खासदार होता. एक्झिट पोलच्या अंदाजानुसार राज्यात काँग्रेसचे 5 खासदार निवडून येत आहेत, म्हणजे काँग्रेसच्या खासदाराची संख्या 4ने वाढताना दिसत आहेत. लोकसभा निवडणुकीत ठाकरे गट आणि sharad pawar गटाला चांगलं यश मिळण्याची शक्यता आहे. uddhav thackeray आणि sharad pawar यांच्या हातून पक्ष गेला, चिन्ह गेलं तरीही त्यांना यश मिळताना दिसत आहे. याचाच अर्थ या दोन्ही नेत्यांच्या नेतृत्वावर जनतेने शिक्कामोर्तब केला असा होत आहे. त्यामुळे आता शिंदे गट आणि अजितदादा गटात चुळबुळ होण्याची शक्यता आहे. लोकसभेला हा निकाल लागला तर विधानसभा आणि महापालिकेत काय होईल अशी भीती या बंडखोरांना वाटू शकते. त्यामुळे विधानसभेपूर्वी राज्यात मोठ्या घडामोडी घडू शकतात असा अंदाज राजकीय निरीक्षक वर्तवत आहेत. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.